अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. jay jay swami samarth, जय गजानन. दहा एप्रिल रोजी श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन आहे. तर हा दिवस आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. दहा एप्रिल दोन हजार चोवीस ला महाराजांचा प्रगट दिनाच्या दिवशी त्यांचा अभिषेक कसा करावा, त्यांची पूजा कशी करावी, पूजेची मांडणी कशी करावी, कुठली सेवा करावी, फोटो जर तुमच्याकडे असेल तर काय करावे, हे सर्व मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर वेळ न करता आपण पूजेला सुरुवात करूया. तर दहा एप्रिलला सकाळी लवकर उठायचं, शुचिर्भूत होऊन स्वामी महाराजांच्या पूजेची मांडणी आपल्याला करायची आहे. त्यांचा त्यांच्या मूर्तीला आपल्याला अभिषेक करायचा आहे. ज्यांच्याकडे मूर्ती असेल त्यांनी अभिषेक करायचा आहे, ज्यांच्याकडे फोटो असेल त्यांनी फोटोला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे, त्याला हिनं अत्तर लावायचं आहे आणि त्यानंतर अष्टगंध आणि फुले अर्पण करायची आहे. तर अशा प्रकारे मी चौरंग घेतला आहे, पिवळे वस्त्र घेतले आहे. पिवळे वस्त्र जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ते आणून घ्या आणि दिवा प्रज्वलित करायचा आहे. रांगोळी काढून घेतली अगोदर, त्यानंतर दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा हा प्रज्वलित करणे अत्यंत महत्त्वाचे असते पूजेच्या अगोदर, कारण दिवा हा साक्ष देत असतो आपल्या पूजेची, त्यामुळे तुम्ही अगोदर दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर तुमच्याकडे जर का पिवळे वस्त्र नसेल तर तुम्ही पिवळे वस्त्र आणून घ्या. पिवळ्या वस्त्रावरतीच आपल्याला पूजेची मांडणी करायची आहे. प्रकारे मी मंगल कलश तयार करून घेतला आहे आणि महाराजांचा प्रगट दिन आहे, त्यामुळे मंगल कलश हा स्थापन करावा. जर तुमची इच्छा नसेल तर तुम्ही नारळ देखील ठेवू शकता. आणि इथे अक्षदा टाकल्या आहेत, तर अक्षदावरती आपल्याला मंगल कलश स्थापन करायचा आहे. आणि मंगल कलश तयार करताना मी त्याच्यावरती स्वस्तिक काढले आहेत, त्याला पाच बोटे हळदी कुंकाची लावली आहेत आणि नारळावरती स्वस्तिक काढून घेतले आहे, विड्याची पाने घेतली आहेत आणि खाली याच्यामध्ये म्हणजे जो मंगल कलश घेतला आहे त्याच्यामध्ये जो मी कलश घेतला आहे त्याच्यामध्ये एक नाणं टाकलं आहे, त्याच्यामध्ये सुपारी टाकली आहे, तांदूळ तांदूळ म्हणजेच अक्षदा टाकल्या आहेत आणि हळदी कुंकू टाकलं आहे. अशा प्रकारे मी त्या पाण्यामध्ये टाकलं आहे, त्याच्यामध्ये पाणी घेतलं आहे आणि मंगल कलशाची स्थापना केलेली आहे. तर मंगल कलश आपण कुठल्याही शुभ प्रसंगी किंवा मंगल दिवशी आपण मंगल कलश हा स्थापन करतो. महाराजांचा प्रगट दिन आहे, त्यामुळे म्हणजे माझं तर असं म्हणणं आहे की तुम्ही मंगल कलशाची स्थापना नक्की करा आणि त्यानंतर तुम्ही पूजेला सुरुवात करू शकता. तर महाराजांचा प्रगट दिन आहे आणि अतिशय मंगल दिवस आहे, त्यामुळे महाराजांना मी अगोदर उटणं लावून घेते. मी प्लेटमध्ये उटणं घेतलं आहे आणि महाराजांना मी अशा प्रकारे उटणं लावून घेत आहे. आणि आपण कुठल्याही मंगल प्रसंगी म्हणजे जेव्हा दिवाळी वगैरे असते आपण उटणं लावतो, त्याचप्रमाणे महाराजांच्या प्रगट दिनाच्या दिवशी देखील तुम्ही जर का तुमची इच्छा असेल तुम्ही देखील उटण्याने महाराजांना अगोदर लावून घेऊ शकता. सुगंधित उटणं घ्यायचं आहे आणि त्याने महाराज ते महाराजांना लावायचं आहे आणि त्यानंतर महाराजांना आपण अभिषेक करायचा आहे. तर हे म्हणत म्हणजे हे करत असताना तुम्ही नंतर अभिषेक म्हणजे स्नान घालू शकता महाराजांना. त्यानंतर तर उटणे हे सुगंधित असावं, माझे महाराजांना सुगंधित वस्तू आवडायच्या आणि त्यानंतर आपण महाराजांना स्नान घालायचं आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हे नामस्मरण आपल्याला कंटिन्यू ठेवायचं आहे. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ असं नामस्मरण करत आपल्याला महाराजांना स्नान घालायचं आहे. आता मी महाराजांची मूर्ती एकदा स्वच्छ कपड्याने पुसून घेते. तर अशा प्रकारे महाराजांना उटणं लावल्याच्या नंतर आपल्याला मूर्ती स्वच्छ करून घ्यायची आहे आणि त्यानंतर महाराजांना अभिषेक करायचा आहे. तर अभिषेक करताना मी पंचामृताने आणि पाण्याने अभिषेक करणार आहे. तुम्ही पंचामृताने अभिषेक करू शकता, पाण्याने अभिषेक करू शकता, दुधाने देखील तुम्ही अभिषेक करू शकता. तर अभिषेक करतावेळी आपल्याला सोळा वेळेस पुरुष सूक्त म्हणायचं आहे आणि एक वेळा श्री सूक्त म्हणायचं आहे. सोळा वेळेस पुरुष सूक्त आणि एक वेळा स्त्री सूक्त. तर अशा प्रकारे सोळा वेळेस पुरुष सूक्त जर कोणाला येत नसेल किंवा स्त्री सूक्त जर येत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून ऐकता ऐकता तुम्ही अभिषेक करू शकता मूर्तीला. आणि तुमच्याकडे जर का गळती असेल ती देखील ठेवू शकता. तर पाण्याने, दुधाने, पंचामृताने देखील अभिषेक करू शकतो. तर मी गळती नाही ठेवत आहे, मी इथे अभिषेक करते आहे. तर अगोदर मी पंचामृताने अभिषेक करते आहे. तर श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हे देखील आपण म्हणू शकतो. तर मी श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ असा कंटिन्यू तुम्हाला नामस्मरण करत करत अभिषेक करायचा आहे. जर तुम्हाला पुरुष सूक्त आणि श्री सूक्त येत नसेल तर तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा नामजप करत म्हणू शकता. आता मी पाण्याने अभिषेक करत आहे. तर पाण्याने अभिषेक करतावेळी देखील तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ याच मंत्राचा जप नामस्मरण करत पाण्याने अभिषेक करायचा आहे. आता हा व्हिडिओ चालू आहे, मला इथे बोलावं लागतं, त्यामुळे मला बोलणं गरजेचं आहे. तर तुम्ही श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप तुम्ही करायचा आहे. अजून एक सांगायचं होतं की इथे मी तांब्याची प्लेट घेतली नाही, कारण की जेव्हा आपण पंचामृताने मूर्तीवरती अभिषेक करतो तेव्हा ते तांब आणि त्या दह्यामध्ये विष तयार होते, त्यामुळे मी इथे पितळेची प्लेट घेतली आहे आणि तांब्याची प्लेट घेतली नाही. तर माझ्याकडे असा चौरंग आहे, तर मी तो चौरंग इथे मांडून घेत आहे. त्यानंतर तिथे तुमच्याकडे जागा असेल तुम्ही स्वस्तिक काढू शकता, असं आसन मांडून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जागा असेल मोठी तुम्ही स्वस्तिक काढू शकता. मी इथे तांदूळाची म्हणजे अक्षदा टाकत आहे आणि त्यानंतर मी त्याच्यावरती जे महाराजांसाठी मी गादी आणली होती आणि त्यासोबत सुंदर असे छोटे छोटे लोट देखील होते आणि एक मागे उशी देखील होती, परंतु मी तिथे ठेवू शकत नाही कारण की भिंतही मागे आहे आणि ते राहणार नाही, त्यामुळे असे लोड मी घेत आहे. आणि त्यानंतर स्वामी महाराजांना त्याच्यावरती स्थापन करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर का हिना अत्तर असेल तर तुम्ही ते हिना अत्तर स्वामी महाराजांना फुलाने किंवा जो कॉटन असतो, कापूस असतो, त्याने तुम्ही ते लावून घ्यायचं आहे. मी फुलांना स्वामी महाराजांना हिना अत्तर लावून घेत आहे. महाराजांना हिना अत्तर हे अतिशय आवडते, त्यामुळे तुम्ही हिना अत्तर लावण्याचा प्रयत्न करा. महाराजांना प्रगट दिनाच्या दिवशी हे केंद्रामध्ये किंवा मठामध्ये कुठेही हिना अत्तर हे मिळून जाते, ते तुम्ही आणून घेऊ शकता. आणि त्यानंतर महाराजांना वस्त्र परिधान करायचं आहे. जसं की आपल्यालाही नवीन नवीन वस्त्र आवडतात दिवाळीत वगैरे, त्याचप्रमाणे महाराजांना असे वस्त्र परिधान करून घ्यायचे आहेत. त्यानंतर महाराजांना अष्टगंध लावून घ्यायचा आहे. अतिशय सुंदर आणि सुवासिक अष्टगंध आहे, ते महाराजांना लावून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमच्याकडे हार असेल, माळ असेल, मोत्यांची माळ असेल, ती महाराजांना घालायची आहे, परिधान करायची आहे. त्यानंतर असा जो मुकुट आहे किंवा तुमच्याकडे जर फेटा असेल, माझ्याकडचा फेटा महाराजांना खूप मोठा होते, तुम्ही अशा प्रकारे टोप महाराजांना घातला आहे. तर तुम्हाला जमेल तशी आवडेल तशी तुम्ही सजावट करून घेऊ शकता. तुम्हाला जर का आंब्याचे पानं मिळाले तर तुम्ही आंब्याचे पानाने देखील तुम्ही सजावट करू शकता आणि तुम्हाला आवडेल ती फुले तुम्ही वापरू शकता. महाराजांना चाफ्याची फुलं खूप आवडतात. जर तुम्हाला चाफ्याची फुलं मिळाले तर तुम्ही ते नक्की आणा आणि ते महाराजांना अर्पण करा, कारण की महाराजांना चाफ्याची फुलंही खूप आवडतात. मला ते मिळाले नाहीत, त्यामुळे मी जे मला मिळाले तेच फुले मी महाराजांना इथे अर्पण केले आहेत. कदाचित प्रगट दिनाच्या दिवशी ते मला मिळतील सुद्धा. तर अशा प्रकारे तुम्ही सजावट करू शकता. मी इथे खडी साखरेचा नैवेद्य ठेवला आहे. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही काहीही नैवेद्य ठेवू शकता. म्हणजे महाराजांना घेवड्याच्या शेंगा खूप आवडतात, तो नैवेद्य तुम्ही ठेवण्याचा नक्की प्रयत्न करा किंवा गोड कुठलाही नैवेद्य तुम्ही महाराजांच्या प्रगट दिनाच्या दिवशी नक्की दाखवा, कारण की महाराजांचा प्रगट दिन आहे, अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. आपण गोडधोड हे या दिवशी नक्कीच करू. तर अशा प्रकारे मी खडी साखरेचा नैवेद्य ठेवला आहे. त्यासोबतच पाच फळे ठेवली आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जे ऋतूत मिळतील ते फळे तुम्ही ठेवायचे आहे. म्हणजे पेरू, चिकू, मोसंबी, संत्रा, अंजीर, जे ॲपल, जे तुम्हाला फळे मिळतील ते तुम्ही ठेवायचे आहे. त्यासोबतच गजलक्ष्मी ठेवायची आहे. मी इथं गजलक्ष्मी ठेवली आहे. तुमच्याकडे जर का गजलक्ष्मी असेल तर तुम्ही महाराजांच्या पूजेमध्ये प्रगट दिनाच्या दिवशी गजलक्ष्मी ही नक्की ठेवा. तर अशा प्रकारे तुम्ही पूजेची मांडणी करू शकता, नैवेद्य दाखवू शकता. तर महाराजांना आपली फक्त श्रद्धा हवी, श्रद्धेने आपण हे सर्व काही करायचं आहे. तर अशा प्रकारे अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने नैवेद्य दाखवल्याच्या नंतर, फळं अर्पण केल्याच्या नंतर आपल्याला महाराजांची आरती करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला महाराजांची कापूर आरती करायची आहे. तर हा झाला मांडणीचा व्हिडिओ. हा फक्त मांडणीचा व्हिडिओ होता. त्यानंतर सेवा कशा करायच्या आहेत, कुठल्या करायच्या आहेत प्रगट दिनाच्या दिवशी, त्याचा व्हिडिओ मी सेपरेट व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर हा फक्त पूजेचा व्हिडिओ होता की प्रगट दिनाच्या दिवशी आपण पूजेची मांडणी कशी करू शकतो. तर व्हिडिओ थोडा लेंदी झाला आहे, पण प्रत्येक गोष्ट दाखवायची म्हटल्यावर थोडा वेळ लागतो, व्हिडिओ थोडा लेंदी होतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा. आणि व्हिडिओ बघत असताना श्री स्वामी समर्थ, jay jay swami samarth कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा ही माहिती मिळू शकेल. धन्यवाद.